सगळ्यांना माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आवरलं बरं का, मी स्वयंपाक वगैरे केला आता, भाकरी केलं, पिठलं केलं, केल्या भाकरी. आणि म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाका. बघा इकडचं वातावरण, हे घराच्या पाठीमागचं वातावरण आहे बरं का. इकडं हे घराची मागची बाजू आहे आणि त्या साईडला ऊस लावलेला आहे लोकांचा आहे तो साईडला तिकडं. आणि ह्या तुरी वगैरे लावलेल्या आहेत आमच्या वडिलांनी. तुरीला शेंगा आल्यात, बारीक बारीक आहेत, हे फुलं आलेले आहेत ना बारीक, त्याच्यातून ते शेंगा येतात. तर म्हटलं चला गावचे व्हिडिओ आपले काढून घ्यावं, मग टाकता येते. तर आणि व्हिडिओ यायला म्हणजे उशिरा येणार आहेत बरं का, इकडे लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी पहिले व्हिडिओ बनवून घेते, नंतर मग मुंबईला आल्यावर म्हणजे टाकणार आहे मी, अपलोड करणार आहे. तर आता पहिले इकडून फक्त व्हिडिओ बनवून घेते, फक्त काढून घेते, नंतर तिकडे आल्यावर मग टाकणार. इकडे लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं नाही जमत ना. तर ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, सगळे व्हिडिओ म्हणजे मी काढून ठेवलेले आहेत तयार, फक्त आता तिकडे मुंबईला आले ना मग एक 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 टाकत राहणार, तर तुम्ही नक्की बघा. तर चला, पेरू खायचं होतं तर पेरू म्हणजे कच्चेच आहेत बरं का, आता काही चांगले नाही आहेत, चांगले म्हणजे कच्चे आहेत, पिकलेले पेरू पडले सगळे खाली, सडलेले हे बघा. हे आहेत पेरू पण कच्चे आहेत सगळे. तर जायचं आहे आता, उद्या निघायचं आहे बरं का, झाली आपली सुट्टी, आजच्या दिवस आहे फक्त, उद्या निघायचं, जायचं उद्या. एक पेरू आहे बरं का, एक मोठा आहे, पण आता तो बघते बरं का कसे. हे बघा एवढा पेरू तोडू का, हा कच्चा आहे का काय काय नाही. बघा एवढा मोठा इथं, हा दिसला का, पिवळा झाला आहे थोडासा इथं. तोडू आता, आत्ताच नाही तोडत, उद्या तोडू. तर चला आता पाणी वगैरे भरायचं आहे. आणि पावसाने सगळं चिकचिक सगळं ते झालं ना, चिखल चिखल, काही सुधरत बी नाही, काही कामं नाही करतायत. तर चला घेतो यावरून राहिलेलं काम आता. आणि गावचे व्हिडिओ तुम्हाला आवडते का नक्की सांगा बरं कमेंटमध्ये. अजून काय आहे इकडं बघू आपण जरा.
एवढ्या लाकडं दिसत का, हे वरून लिंबाच्या झाडावरून पडले बरं का. हे मोठे लाकडं, हे लाकडं लिंबाच्या झाडावर हे लाकडं अडकलेले होते असे. हे मोठे लाकूड जे पडलेलं आहे ना, हे पण वरती होतं लिंबाच्या झाडावर वाळलेलं, बऱ्याच दिवसाचं अडकलेलं होतं ते 1-1.5 वर्षापासून, पण ते त्या दिवशी पडलं. आणि नेमकं हे बारीक हे लाकडं म्हणजे आईच्या अंगावरच पडले. आईला असं बरं हाताला लागलं, डोक्याला लागलं, रक्त निघलं होतं. पण जर हे मोठं लाकूड आहे ना, हे जर पडलं ना, आई थोडीशी म्हणजे अशी पळाली म्हणून वाचली, नाहीतर हे आईच्या डोक्यातच पडलं असतं, लय अवघड होतं. पण हे जे लाकडं आहेत ना, हे पडले, आईला लागले हे, आणि आई पळाली म्हणजे लाकडं पडले ना, हे पळाली आणि म्हणून बरं झालं. आणि त्याच्या पाठीमागं हे पडले आणि त्याच्या पाठीमागंच हे मोठं लाकूड पडलं वर अडकलेलं. अजून पण एक लाकूड वर पडलेलं, म्हणजे अडकलेलंच आहे तसंच वरती. हे बघा, तुम्हाला दिसत असेल लिंबाच्या झाडावर, ह्या झाडावरून पडलेलं आहे ते. अजून एक मोठं लाकूड तसंच वर अडकलेलं आहे, पण ते पडलं ना, मग ते आईच्या डोक्यातच पडलं असतं तर कसं झालं असतं, अवघड झालं होतं. त्यांना नियम सांगता असं ते झाडाखाली नका बसत जाऊ तुम्ही. कावळे वाढत आहेत, कोण पाहुणे येतात. हे शेवग्याचं झाड, कारल्याचे झाडं लावलेत. इकडे एक पेरू आहे, आपण बघूया. इकडे एक पेरू आहे, तसे भरपूर आहेत बरं का, पण लय बारीक बारीक आहेत बरं का पेरू आहे. आता हे पिकायला लय वेळ लागणार याला, तो आम्ही नसणार तो तवर. हवा हे बघा किती मोठा तुम्हाला दाखवते, एक तोडते हा. हे बघा पिवळा झाला जरा हा, हे बघा असं आहे. आणि लय गोड आहेत बरं काय पेरू, एकदम गोड आहेत. वरती पण लय आलेत, पण बारीक आहेत आता. पहिले मोठाले आलेले ना ते संपले, म्हणजे खायला कोण नव्हतं, मग आईने त्यांनी शेजाऱ्यांना दिले, म्हणजे असं कोणी आलं गेलं त्यांना देतात. मग असं काय खराब होस तर खाली पडून सडून जाऊस तर, त्याच्यामुळे त्यांनी वाटून टाकले लोकांना. आम्ही नव्हतं आलो लवकर, मग आता आम्ही आलो तर मग ते संपले पहिले पिकलेले पिकलेले सगळे, पण आता मग कच्चे कच्चे बाकी राहिलेत, जाऊ दे. तर हाही एक सापडलाय, अजून एक हाय मागाशी दाखवलाय तुम्हाला तो.
तर चला नक्की सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की. बकरी गवत खाते, तिथं गवत बांधले त्यांना, खाली चिखल आहे, मात पाणी हे झालेलं आहे, त्याच्यामुळे ते वरती बांधलं गवत. कारण तुम्हाला दाखवते बघा कसं बांधलंय गवत, कसं खाते. ही एक इकडं ए बकरे. चला वरतो आता. कसे व्हिडिओ वाटते सांगा नक्की. ए ए ए काय रे, चला बाय बाय, पेरू खायला या. हाय नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला आवरलं का तुमचा स्वयंपाक? आता मी स्वयंपाक करते, भाकरी करते बाजरीच्या, पिठलं करायचंय आणि चुलीवरच्या मस्त भाकरी करायच्यात. आणि गावाकडे आले तर मी चुलीवर स्वयंपाक बनवत असते, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असता दरवेळेस आल्यावर. तर चला मी आता बनवते भाकरी आणि गरम गरम पिठलं बनवायचं आहे चुलीवर. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस तर येतोच आहे सकाळपासून आणि अजून आभाळ आलेलं आहे, पाऊस येणारच आहे. पण म्हटलं चला पटकन आवरून घ्यावा. हे. लाईट किती वाजता येते काय माहिती? चार्जिंगला लावाय.
काल थेट 2 1:30 2 ला आलती.
1:30-2 आली ला काल.
हम्म.
अगं बाई
आला बाय पाऊस.
राहू दे. इकडं गावाकडं लाईटीचा प्रॉब्लेम आहे जरा, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकता येत नाहीत. फक्त व्हिडिओ आम्ही काढून घेतोय, तयार करून ठेवतोय असं. आणि मुंबईला आले की तिकडं मग टाकणार व्हिडिओ. तर नंतर बघा तुम्ही, आता उशिराच येणार आहेत व्हिडिओ,
तिथं काय घासण्यासारखे घासण्यासारखे काय ताटत कुठं
लाईटीचे प्रॉब्लेम असल्यामुळं. काय झालं इथं घासण्यासारखे काही नाही, भांडे चांगले आहेत सगळे.
यायचं वासरू खात हे कळू बाबा हे.
झाला पाऊस चालू बघा, काय करावं या पावसाला. आणि तुमच्या गावाकडे पण पाऊस आहे का नक्की सांगा बरं का, कोणत्या कोणत्या गावाला पाऊस आहे नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला बी समजेल का आमचे व्हिडिओ कोणत्या गावावरून पाहतात बाबा आपले भाऊ बहीण, हां ते कळेल आम्हाला.
मामा हे पण धर.
गेली चिखलात.
भांडे घासायचे बाहेर, बहीण भांडे घासायला घेतले. म्हटलं घासू दोघे जणी, परत हे पाऊस येतोय ना, राहू दे नंतर घासू.
तिथं नाही लागत.
हे या भाकरी झाल्यावर मग
हे पण नाही ना, त्याच्यात पण नाही. ते तिकडेच खेळते. टोम्या मागवे, हे चल बाजूला वय, मागवे कोंबड्या, चल मागवे, हे चल.
करडा आले बघ इकडं. हे तिकडं फोड आलाय, कोण पाहुणे येतात? भाकरीला फोड आलाय, कोण पाहुणे येतात काय? भाकरीला फोड आल्यावर पाहुणे येतात का? जुने माणसं म्हणायचे, अशा जुन्या बाया म्हणायच्या, भाकरीला फोड आला का पाहुणे येतात.
थांब आता, राहू दे आता ते.
हे खरं आहे का? तुम्ही नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये.
ए बाबा बाजूला.
अजून कावळा वरडला तर म्हणायचे पाहुणे येणार आहेत, कावळा वरडतोय पाहुणे येणार आहेत.
अजून मला नाही हे पाहिजे होतं, काय बोलतो ते कांदे ठेवलेत ना, पाणी पाहिजे होतं ना थोडंसं, अजून छोटी एखादी बालदी. ती दुसरी कुठे का नाही, प्लास्टिकची होती.
गावाकडे आल्यावर जरा निवांत उठतो का आरामशीर.
मी 5 वाजल्यापासूनच जागी होते, 4:30 वाजल्यापासूनच.
असे तर येतं जाग, पण 2-3 दिवस आलं तरी माणूस निवांत जरा असतंय. तर रोज उठपळ उठपळ, कामावर कामावर, 4लाच उठायचं निघायचं, 4ला उठायचं निघायचं, आवरून घरातलं आवरून.
जा. मी करते माझं जा तू जा.
गावाकडची जिंदगी निवांत आहे, निवांत करायचं खायचं, पहिलं खायचं नंतर कामं बाकीची, असं आहे गावाकडं. आणि मुंबईला पहिलं कामं करा नंतर तुम्ही जेवण कधी करा, 3-4 वाजता करा कधी पण, असं आहे.
काठी कुठे ग? काठी तिकडे. उचल उचल.
राहू द्या का बसू दे.
बाजार येते.
कसे वाटतात मग व्हिडिओ नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि चुलीवर जेवण बनवते, कोणाकोणाला आवडतं चुलीवरचं जेवण नक्की सांगा. आणि संध्याकाळचा काय बेत आहे आज जेवणाचा तो आम्ही दाखवणार आहे नक्कीच रेसिपी. हट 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 आलाच तो, बसलोच बाजावर जाऊन.
बसू द्या ना बा. बाहेर सगळं बोललं झालंय.
बस बस बस
उगाच आपलं त्याला हे करते तारंगळीला बघ सकाळपासून.
<laughs>
हं.
बसला आता.
झोपू द्या आता, ते झोपन.
हा दमलाय तो आता, काम करून आलाय, <laughs> झोपन ते आता.
मला राग येतो मग.
<laughs>
नाही तर काय, ते आपलं झोपायसाठी करते. त्याला कसं आहे, जेवण नको पण झोप दे.
कामावर गेलता काय तू? नाईटला गेलता, दमून आलाय कामावरून, आता त्याला झोपायचं, आराम करायचा.
तीनच तांबे त्या धुवायला तांबे.
3 तांबे. हा हे चांगलंच आहे बाकीचे इकडचे भांडे.
हा मग ते विचारते ग.
बेसन पिठाचं पिठलं करायचं का डाळीचं करायचंय?
कुठलंही करा आता.
कोणचं करायचं?
खाणे काय है जो बनेंगे वो.
हाय ग. अगं बाजरीचं पीठ संपलं का?
असं ना डब्यात.
हे काय डबा आणला बाहेर
संपलं? काहीच नाही.
एवढे?
नासच किती वेळा भाकरीचं.
आणि म्हणता भाकर कशी खाईन करून.
तिथं खायला चपात्या येत नाही. दोन लागल तिसरा.
तो रात्री काल मला भाकरीला पीठ दिलं तर तुला माहिती पाहिजे ना का?
हो ना, मग सांगायचं तरी होतं, सकाळी दिलं नसतं का दळण?
अगं मला कुठं पाऊस येतोय, कुठं नेलं असतं कसं चिखलात कशाच गेलेत कसे कसे.
इथं इथं नेलं असतं. जाऊ दे, न्यायचं आहे तिसरा पा आहे ना,
इथं आहे ना गिरण, मग पाहिली बरं द्यायचं संध्याकाळी. संध्याकाळी म्हणजे 4 वाजताच आहे की नाही, पावसाच्या अगोदरच आपलं.
लवकरच द्यावं. ते संध्याकाळी दळीन आणि उद्या घेऊन येईन असं आहे ते. रातचं दळी देत.
हा राहून दे, पण बारीक द्या म्हणा दळून जरा.
पीठ नाही का उद्याच्या आपल्याला भाकरी गव्हाचं आहे ती शिल्लक आहे, आणले दळून आम्ही. जाऊ दे मग उद्या चपात्याच करू, त्यालाही ठेवावं लागते आणि करून.
हे
इकडे व्हिडिओ बनवते मी. <laughs>
थोडं थोडं मध्ये मध्ये बोलतात ना माणसाने, बोलूच नाही का? तो लगे एका टायमाला चालू ठेवतो.
मग भाकरी करते ना आपल्या यूट्यूब फॅमिलीला. मग आता चुलीवरच्या भाकरी दाखवते. ज्यांच्या ज्यांच्या घरी चुली नाही त्यांना आवडत्या चुलीवरच्या भाकरी बघायला, खायला. आणि जे गावाकडे राहते त्यांना माहिती आहे चुलीवरचं जेवण, ते करतात चुलीवर.
हे
असं आहे.
हे तुला उडी यावं ना बाजूला. त्याच्यात पाय टाकतोय आणि एवढ्या मेहनतीने घासले टोपले बिन आतून भांडे, त्याच्यात पाय घालतोय.
चला आता भाकरी करून घेते, आता पिठलं बनवते आणि बोलू नंतर आता आपण. हा भाकरी आणि बहीण इकडे भांडे घासते बघा, एवढे मोठे भांडे रात्रीचे राहिलेले तसेच आणि सकाळचे पण. ती घासती भांडे आता, तिला कंटाळा नाही, किती काय भांडे द्या तिच्या पुढं. <laughs> ती बिनधास्त आहे घासायला, घाबरत नाही. <laughs> म्हणलं घास बाई तू भांडे, मी स्वयंपाक करते. तर चाललंय भांडे घासायचं काम.
चला आता काय भांडे घासले तर स्वच्छ पाणी प्यायला भेटेल तांब्यात बघा.
हां मग
घासले स्वच्छ पैकी एकदम.
तर चला आता आवरते. आता ऊन पडतंय पाऊस येतोय, ऊन पडतंय पाऊस येतोय, बघ कसं आहे. आता ऊन पडायला लागलं. तर चला आता घासते भांडे, मी आवरते सगळं आता इकडचं चुलीजवळचं. तर जरा आता भाकरी झाल्यात बरं का, आणि आता पिठलं बनवते, मसाला वाटून आणलाय पाट्यावरून. हे बघा भाकरी केल्या तेवढ्या.
पप्पाला सांगितले का चाललंय म्हणून, वाट बघन घरी.
काय म्हणली?
आणि मसाला वाटलाय आता, पाट्यावरच वाटण आणलाय. हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि हे बेसन पीठ, आपल्या घरचं बेसन पीठ दळून आणलेलं आहे आईने. हे कांदा टाकलाय भाजायला तेलामध्ये.
बोल. मी म्हणलं पप्पाला सांगितलं का घरी गाडी घेऊन जा, नाही तर मशीन कुठे गेलाय. अरे पप्पाला सांगितलंय ना म्हणलं
इकडे व्हिडिओ चालू आहे.
गाडी घेऊन मी आलोय सर्व्हिसला, सर्व्हिस हे करायला.
चला भाकरी झाल्यात आता माझ्या.
मग तिकडे फोन बोलते, व्हिडिओ कॉल करते, बोलते हळू. म्हणलं जात नाही आवाज.
हे बघा भाकरी केल्यात मी आता. आता पिठलं बनवायचं आहे आपल्याला.
आई काय आता दुपारच्या नंतर कुठं चपाती भाजी भेटते घेऊन ये, चपाती भाजी खा, सारखा सारखा भात नका खाऊ.
कांदा टाकलाय तेलामध्ये, आता जिरे टाकायचेत थोडेसे.
हं? चालेल. आणि डेंगीवर लक्ष दे. ठीक आहे. बाय. गोळ्या खा सकाळच्या, नाश्ता कर काहीतरी. काय का झोप यायला लागली.
कांदा लाल झालाय आता चांगलं. आणि जिरे टाकलेत आता तेलामध्ये, थोडीशी हळद टाकते. आणि मसाला वाटलाय पाट्यावर, आत्ताच वाटून आणलाय. आणि हे आपलं घरचं बेसन पीठ आईने दळून आणलेले डाळ बरं का. हे कोथिंबीर टाकायची हाय, कोथिंबीर पण वरून टाकते चिरून.
अगं माय माय माय.
हळद टाकली, मीठ घेतलं तर वाटायलाच
मी शॉर्टकट घातलं बाय बघून.
राहू दे. आता चला आपण पिठलं करते बरं का मी. कांदा भाजलाय,
अजून टाक ना थोडं.
अजून थोडं टाकायचं,
हा मग केवढंसं टाकलं ते
अजून घेते.
मजबूत चांगलं घट्ट घुट्ट.
उरलं नाही पाहिजे मग, तेवढं खाल्लं पाहिजे जास्त केल्यावर.
थोडंसं पातळ बनवलंय, घट नको बनवू, दादाला खाता आलं पाहिजे.
हां
त्याला हालेव खायला लागेल पहिले ते. एक तासाच्या वर गेलं बाय तेवढे.
आता गरम गरम पिठलं खा आणि बाजरीच्या भाकरी खा.
काय बोलत काय समजत नाही. काय बोलत आहे ग? कधी येते का? मला तर काहीच ऐकायला.
बोलता येत नाही बा.
तेच बोलते, काय नक्की बोलत आहे काय असं विचारते आका.
त्याला ताकालाच कळतंय काय बोलत आहे. आका तू काय नको सांगू बरं का, मी इकडे व्हिडिओ करते, आम्हाला ट्रान्सफर असं ट्रान्सलेशन असं काही सांगू नको.
काय बोलतो आका? काय बोलतो आका ते?
काय नाही आका, इकडे व्हिडिओ चालू आहे आका.
ते बघ, ते सांग ना काय बोलत.
नको आका, आका काय नको सांगू.
बोलू शकता ऐकू नाही, असं थोडं आलं कानात.
नाही तिच्या कानात सांग मग. नाही आकाला कळत बाई तिची भाषा.
हा, काय बोल, शॉर्टकट सांगा का आता.
नाही कळते काय बोलते ती.
ऐका
उलटा बोलू नको. मग हसतीस कशी तू?
फक्त एकच शिकळते तेवढी.
ऐका इकडं.
कुठली?
ते तर मला कळत आहे, मला कळत बा तेवढंच,
तेवढंच कळत, तेवढंच कळत, मला नाही कळत बाई. होय.
काय
बाकी काय नाही कळत. काय नाही.
ऐकू दे ना मला. असं नसतंय मग, असं थोडं.
ते बघ ना, ते बघ ना तिथं लताबाईचं.
लालगुच्चे पकडत
लताबाईला आणलं का?
लताबाई त्याला देते हानती आता.
तोंड करे बात आणि डोगन खायला आता
व्हिडिओ तसा तसाच टाकणार आहे मी, राहू दे, मला काय करायचंय.
देवरावच्या इमली ती म्हणते, ती काय म्हणते असते लताबाई, अरे बा
गप तिकडे जाय तू बरं पाटाच्या पलीकड.
हाकलून देते आम्हाला इथून. आम्ही काय बोलावं नाही का गावाला आल्यावर असं असं थोडं आहे.
ते काही बोलतात बरं का,
आता ते बघ,
काही बोलते तिकडे लांब जाऊन ऐका तुम्ही, त्यांचं भांडण काय चाललंय ऐका तिकडे जाऊन लांब
ते बोलत आहेत का शेजारचे भांडत आहेत तेच कळत नाही.
जा ना मग तिथं सोडवायला भांडणचा.
पाटाची पाट नेली लताबाईची.
झालं.
तुझी बी शेरडाला तुझी.
मला वाटलं याचा आरडत आहेत का काय, ते बी आरडत आहेत.
त्यांची सवय लागली यांना आडायची, नाही ते येणार ते पहिले आडत.
नाही का?
हा
असं असं साधारण बोलले ना, असं नाही समजत असं.
नाही यांना बी तसं जमत नाही सा.
काय ते?
नका आडू.
लाईट आली का लाईट?
I
हिम्मत आहे नाही नाही
एवढ्या हळू.
ऐकूच जात नाही त्याला.
इथूनच सांगायचं, 10 मिनिटांनी बंद करा. मांडाळ्यात
अगं आली का कशी समजत नाही ना त्याला तिकडं.
बरं चला, यांचं काही बी चाललंय बरं का, बोलायचं लय चाललंय बोलायचं. व्हिडिओ चालू आहे इकडं.
हाताचा इशारा करायचा ना, हा नाही असं काही ठेवायचं ना.
यांच्या चालल्यात आपल्या गप्पा अशा रोजच्या.
इथून दिसन त्याला.
दोघे मुके असते तर कसे बोललं असतं?
मी मुक नवरा कशाला करू?
मुका आता नक्की कुठला मुका? हं? आता बोल का केलास ह्यो मुका केला असता तर परवडला असता.
हो.
आता म्हणते नाही ना, आता म्हणते हाव आहे. असं असं थोडं असतंय मग.
चाललंय आपलं मजाक असंच चाललंय. मजाक चाललंय, मजाक मजाक.
पाऊस सांगितलाय म्हणजे 3 दिवस.
हा उठा मग, बसा इकडे. आलाय.
आला का पाऊस?
उठा. आणि आता त्या बकऱ्याच्या माग तू पळ, नाही तर तिकडं काही कर.
झाला चालू पाऊस. पावसाला काही दम नाही.
आता मी मला दे खुर्ची बसायला, माझे पाय दुखतात.
चला आता पिठलं झालंय बरं का.
आहे ना घरात ये ये.
झालं म्हणजे आता होईनच 5 मिनिटात. हे बघा कडय आता.
आता त्या बकऱ्याचं नाव जर इथं काढत ना तर बघ माया पुढं मी लगेच बॅग भरून निघून जाईल.
तिकडे होय, तिकडे होय, तिकडे ठेव, तिकडे ठेव.
तर चला आता पिठलं होत आलंय आपलं, 10 मिनिटात होईन आता तयार.
अयो मोबाईल पुढे बोलता की नाही. मला बातम्या कोणी पाहायला द्यायला का?
तुझी साडी मला दे एवढी, दुसरं काहीच नाही.
तुझं काही बोलते तुझ्या डोळ्यातच काठी घालीन.
आहे का आता बसली बरं का खाली. अगं खुर्ची आणते ना.
खुर्चीवर लावलं,
मग तू खुर्चीवर बसली.
अगा आका पाऊस येतोय, बकऱ्याची पिल्ल भिजतेत.
खुर्चीवर लावलं.
भिजू दे तिला. म्हटलं तर नाही बांधायचे तिकडं.
खाऊ दे ना उलशी, उपाशी 12-1 वाजलाय.
भिजू द्या मग. त्याला तर बहिणी सोडल्यात, ते बघ तिने सोडल्यात बकऱ्या. आता त्यांचे तर किती आहेत. पण मराठी मराठी या लोकांनी दुसऱ्या लोकांच्या बकऱ्या कशा अशा लगेच एका ठिकाणी येतात. आपल्या धो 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 <laughs> अगं नाकात तर काठी घातलेली नाही.
काय नाकात काठी घालू का? लय चाललंय तोंड तर.
अगं मग तोंडानेच बोलणार ना मी थोडी.
बरं असं धोरणात बोलला.
अगं आता चांगलं सांगत आहे, त्यांच्या बकऱ्या बघ इथून दिसत किती 20-25 असत्या, पण कशा लगेच एका ठिकाणी आल्यात. आपल्या बोंबला थिंडा <laughs> कुठे पळत ते सांगते.
मग त्या सवय आहे.
अगं त्यांच्या केवढ्यात ऐकत आहेत असं बोललो मी.
मग सवय ना द्यायला लहानपणापासून जशा वळीत्यात तशा ना. आपल्या नवीनच आता घेतल्यात आणि त्या पुढं गोड्यात त्या आपल्या
काय
गोड्या.
चला बाबा पिठलं झालंय आता. चला ठेवते आता.
शिजू दे ते, जाळ कमी करा, शिजू दे त्याच्यावरच चांगलं कमी कर, काढून घे.
आणि ते झालं का पाणी ठेवर. ते झाल्यावर
शिजू दे आता, कमी आहे चुलीवर, याच्यावर कमी गॅसवरच म्हणते.
आपलं बादलीभर पाणी घ्यायचं,
खाली लागेल ते जाळ नाही, ते आरावरच होईल छानपैकी शिजन.
मीठ बीठ पाहिजे.
अगं तसं शिजू दे.
राहू दे आता. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आता भरपूर मोठा झाला हा व्हिडिओ.
पुढंच घाल ते जाळ.
चला.